नमस्कार, आपण पाहतात News twenty four Maharashtra, राज महाराष्ट्राचा. खानदेशातील कानबाई माता हे प्रसिद्ध एकमेव माता असून नवसाला पावणारी कानबाई माता दरवर्षीप्रमाणे खानदेशात हा उत्सव साजरा केला जातो. यावेळी परिवारात भावबंदकी, सर्व नातेगोते एकत्र येतात आणि रोट बनवीत असतात. प्रत्येक वर्षात परिवारात ठरवले जाते की या वर्षी यांच्याकडे, त्या वर्षी त्यांच्याकडे, असे मातेचे सर्वांकडे आगमन होते. रात्रभर मातेचे गाणे, कीर्तन, भजन, जागरण, डीजे, बँड असे बरेचसे उत्साहाने प्रत्येकांकडे कार्यक्रम पार पडत असतो. आरती बिरारी, नंदुरबार.
आज आमच्या काटोळ गावात खूप आनंद उत्सव चालला आहे, कारण की आज आमच्या खानदेशच्या देवी श्री कानुबाई माता यांचा उत्सव साजरा होत आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, ही सांगण्याची गोष्ट नाही, पण आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मागील भरपूर वर्षांपासून आपण कानबाईचे रोट करत आलेलो आहोत. वाडावडीलपासून, पिढींपासून, अनेक पिढींपासून हा रोटचा कार्यक्रम चाललेला आहे. याचे खास निमित्त म्हणजे की जेणेकरून आपले सगळे भावबंदकी एका ठिकाणी जमतील, एकमेकांचे विचार देवाणघेवाण होतील आणि हा उत्सव आनंदात आपण साजरा करू. याची सुरुवात शुक्रवारपासून, शनिवारपासून होते. खास करून शुक्रवारी की शनिवारी आपल्याला सगळ्यांना गोळा व्हायचंय, रोट धरायचंय, याबद्दल भावबंदकी एकमेकांना भेटते, ठरवते की कोणाकडे कसा कार्यक्रम करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शनिवारी रात्री सगळे भावबंदकी एका ठिकाणी जमून एक भाकर आणि किल्लूची भाजी आपण ज्याला म्हणतो त्या भाजीचं पूजन सप्त्याला आपण करत असतो. आणि ते पूजन झाल्यानंतर भावबंदकी एका ठिकाणी गोळा होऊन गव्हाचे रास गोळा करते आणि ते रास दळायला घेते. दळताना खानदेशी गाणे म्हटले जातात, कानुबाई मातेचे गाणे म्हटले जातात, जेणेकरून एक आपला पारंपरिक जो सण आहे त्याची आवड लहान मुलांमध्ये आणि गुण्या गोविंदाने सगळ्यांमध्ये ते साजरा व्हायला पाहिजे. याच्यासाठी हे गाणे वगैरे गायले जातात, जेणेकरून आपली रीत पुढे पार पडायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्या भावबंदकीच्या बाया असतील, माणसं असतील, गोळा होतात आणि ज्या महिला मंडळ आहेत या पुरणपोळी असतील याचा स्वयंपाक करतात व पुरुष मंडळी ही कानबाई मातेचा जे मंडप असते त्याची तयारी करते. आणि त्याच्यानंतर मग दुपारी बारा नंतर कानबाई माता बसते आणि मग रात्री आपण रोट पूजून सगळ्यांना जेवण वगैरे घालतो. यामागचे शास्त्रीय कारण असं आहे की आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की श्रावण महिन्यामध्ये पोटाचे विकार जडतात. पाण्यामध्ये अशुद्धी असल्यामुळे आपल्याला पोटाचे रोग होतात, आजार होतात. त्यापासून दूर दूर व्हाय- व्हायला पाहिजे. म्हणून आपण गहू दळत असताना गव्हाला गाळत नाही. गव्हाची जी वरची साय असते ती साय सुद्धा आपण त्याची पोळी करतो आणि आपण भाऊबंदकीला बुधवारपर्यंत खाऊ घालतो, जेणेकरून आपली इम्युनिटी वाढते, आपली जी रोगप्रतिकार शक्ती ती वाढते. म्हणजे आपण आईचं जो उत्सव करतो या उत्सवासोबत आपण विज्ञानाची सुद्धा कास धरून चालतो. तर कानबाई माता की जय, राजा की जय. सर्व भक्तांना कानबाई उत्सवाचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सौंदाणे परिवार आणि खैरनार परिवार आणि आमच्या काटूळ गावाकडनं सगळ्यांना कानबाई मातेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की उद्या सोमवार आहे आणि सोमवारी वि- कानबाई मातेचे विसर्जन होते, कारण की कानबाई माता एक मुलगी आहे आणि माहेर माहेरला एका रात्रीसाठी येते आणि तिचा उत्सव करण्यासाठी सगळे भाऊबंद जमत असतात. धन्यवाद.
माता की जय. की जय. आज आमच्या ठिकाणी आमच्या कहाटूळ गावामध्ये कानुबाई उत्सव हा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. याची आख्यायिका म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवार, रविवार, सोमवार हा तीन दिवस असतो. खानदेशाची आराध्य दैवत म्हणजे कानुबाई माता. कानुबाई माताच्या आपण जी आपली इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होते अशी आमची भाविकांची श्रद्धा आहे आणि खरोखरच होते. कानुबाई मातेचा उत्सव म्हणजे आमचा भावबंदकी परिवार असतो, तो कुठलाही असतो, तो एकोपा निर्माण व्हावा. अनेकांचे वर्षाकाठी काही भांडणं होत असतात, ते या निमित्तानं एकत्रित येतात आणि कुठेतरी एक गोडवा निर्माण होतो. या उद्देशानं, या ध्येयानं शनिवारी म्हणजे श्रावणाच्या पहिल्या आठवड्यामध्ये शनिवारी मातेचे सत्यापूजन होतं, भाजी भाकरचा रोट होतो. रात्री मातेचा रोट हा उत्साह दळला जातो. सकाळी मातेची दुपारी स्थापना होते. सर्व भावबंदकी एकत्रित येतात, नाच गाणे वगैरे, भजन कीर्तन असं हरिजागरांचा कार्यक्रम होतो. सकाळी गावातून मातेची विसर्जन मिरवणूक होते. त्या ठिकाणी गावातील सर्व युवक, आबालवृद्ध, महिला सर्व एकत्रित येतात. भावबंदकी एकत्रित आल्याने एक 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 एकोपा निर्माण होतो आणि गावात उत्साही आनंददायी वातावरण होतं. हा हा जो सण आहे, हा उत्साह हा खानदेशात नसून खानदेशाबाहेर राज्य, परराज्य, गुजरात, बिहार, जिथं जिथं आपलं आहे खानदेशीवासी त्या ठिकाणी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि खरोखर आनंदमय हे वातावरण निर्माण होत असतं. धन्यवाद.
कावळ माता जुंबकडानी येनी हो माय. येनी सोडीनी नाल गटनी समजीर उना बरी हो माय. येनी सोडीनी नाल.
बरं, इकडे दे का बरं ताई, दादा.